धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा व शिरपूर हे दोन विधानसभा मतदारसंघ प्रत्यक्षात भाजपाचे बालेकिल्ले झाले आहेत. शिरपूरमध्ये माजी मंत्री तथा आमदार अमरीशभाई पटेल यांचे राजकीय प्राबल्य असून आदिवासींसाठी राखीव झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये आमदार पटेल यांचे कट्टर समर्थक काशीराम पावरा हे निवडणूक लढवत आहेत. 2019मध्ये हा मतदारसंघ आदिवासी राखीव झाला. यामुळे अमरीशभाई पटेल यांनी विधान परिषदेतून लोकप्रतिनिधित्व मिळवले आणि तेव्हापासूनच काशीराम पावरा हे लोकप्रतिनिधी म्हणून राजकीय पटलावर आले. 2009 व 2014 काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या काशीराम पावरा यांनी 2019 पूर्वी अमरीश पटेल यांच्या नेतृत्वाखाली भाजपातर्फे निवडणूक लढवली होती. तेव्हापासून काशीराम पावरा हे आमदार आहेत. यंदाही महायुतीच्या माध्यमातून त्यांना भाजपाची उमेदवारी मिळाली व ते पुन्हा एकदा आमदारपदी विराजमान झाले आहेत. त्यांचे प्रमुख विरोधक महाविकास आघाडीचे उमेदवार व अपक्ष उमेदवार जितेंद्र ठाकूर यांचा त्यांनी दारुण पराभव केला. काशीराम पावरा यांना 1,76,516 मते मिळाली आहेत, तर जितेंद्र ठाकूर 31,806 मते मिळाली. काशीराम पावरा हे 1,45,944 मतांनी विजयी झाले आहेत. शिरपूर मतदारसंघातून 4 वेळा विजय मिळवणाऱ्या काशीराम पावरा यांनी शनिवारी मतदारांचे आभार मानले. यावेळी त्यांना प्रांताधिकाऱ्यांच्या हस्ते विजयाचे प्रमाणपत्र बहाल करण्यात आले. यावेळी शिरपूर शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला होता. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.